तुमच्याही आई-बाबांना किंवा आजी-आजोबांना चालताना गुडघ्यांमध्ये त्रास होतो का? पायऱ्या चढ-उतार करताना गुडघ्यांमध्ये फार दुखतं आणि फार त्रास होतो. जाणून घेऊया हे का होतं आणि आपण हे कसं अवॉइड करू शकतो. नमस्कार, मी डॉक्टर श्रद्धा जायभाये, न्यूरोफिजिओथेरपिस्ट. आपला जो नी जॉईंट असतो त्याच्यात वयानुसार झीज व्हायला सुरू होते. डिजनरेटिव्ह चेंजेस म्हणजेच काय होतं की हे जे हाड आहेत, ठीक आहे, या हाडांमध्ये डिजनरेटिव्ह चेंजेस होतात आणि ह्यातली जी जॉईंट स्पेस आहे ती हळूहळू कमी व्हायला लागते. तर हाडांची जी झीज झालेली आहे त्याच्यामुळे ह्या जॉईंटमध्ये चालताना किंवा काही ॲक्टिव्हिटी करताना घर्षण होऊ लागतं. त्याच्यामुळे गुडघ्याच्या मध्यभागी दुखणं चालू होतं. यालाच आपण ऑस्टियोआर्थ्रायटिस ऑफ नी असं म्हणतो. तर हे आपण पेन कसं कमी करू शकतो याबद्दलच्या काही एक्सरसाइज जाणून घेऊया. एक्सरसाइजने काय होईल, जे आजूबाजूचे गुडघ्यांचे मसल्स आहेत ते स्ट्रॉंगर व्हायला मदत होईल आणि जेव्हा मसल स्ट्रॉंग होतील तेव्हा आपल्याला कुठलीही हालचाल जेव्हा करू, कुठलीही ॲक्टिव्हिटी जेव्हा करू तेव्हा ते स्ट्रॉंगर बनतील आणि ती हालचाल करण्यास सोपं जाईल.
असा ना एक टॉवेलचा रोल करायचा किंवा नॅपकिनचाही रोल करू शकता. त्याला गुडघ्याखाली ठेवा आणि गुडघ्यांना खाली प्रेस करा. म्हणजेच काय तर गुडघ्याची वाटी आहे ना ती घट्ट करायचा प्रयत्न करायचा. त्याच्यानंतर सरळ झोपा आणि गुडघ्यातून पाय सरळ वाकवा आणि त्याला सरळ करा. सिंपल. <laughs> त्याच्यानंतर सरळ झोपून पाय स्ट्रेट वर उचलायचा प्रयत्न करा आणि सावकाश खाली ठेवा. हे सगळे व्यायाम तुम्ही निदान दहा वेळा तरी केले पाहिजेत. पोटावर झोपणं शक्य असेल तर गुडघ्यातून पाय वाकवा आणि त्याला तसा सरळ करा. त्याच्यानंतर असं सरळ स्ट्रेट बसायचं आणि पाय हा असा सरळ वर उचला आणि त्याला खाली करा.